नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण मासातील पहिल्या श्रावणी सोमवार या दिवशी कोणती शिवामूठ वाहावी, या दिवशी शिवपूजन कसे करावे आणि सोमवार शिवामूठची कहाणी जाणून घेणार आहोत. भारतीय संस्कृती आणि परंपरा या प्राचीन काळापासून अव्याहतपणे सुरू आहेत. काळानुरूप त्यात अनेक सुधारणा झाल्या असल्या तरी त्या साजऱ्या करण्याचे उत्साह कमी झालेला नाही. तसेच त्याचे महत्त्व आणि महात्म्यही कमी झालेले नाही. भारतीय सण, व्रते ही निसर्गानुरूप आहेत. तशीच ती आरोग्यकारकही आहेत. मराठी वर्षात चातुर्मासाचे महत्त्व वेगळे आहे. यात आषाढानंतर श्रावण मास येतो. श्रावण मास अनेकार्थाने विशेष मानला जातो. श्रावण मास फार पूर्वी नभस नावाने ओळखला जायचा. या महिन्यात रात्रीच्या प्रारंभी पूर्वेला श्रवण नक्षत्र उगवते आणि रात्रभर आकाशात राहून पहाटे पश्चिमेस मावळते. श्रावण पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रापाशी येतो, म्हणून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. श्रावणातील प्रत्येक दिवशीचे व्रत आणि त्याचे महात्म्य अनन्यसाधारण असेच आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावणात जिवतीची पूजा केली जाते. तसेच अन्य अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणात सोमवारी केले जाणारे शिवपूजन पुण्य आणि फलदायी मानले गेले आहे. आता आपण पाहूया शिवपूजनात जलाभिषेक आणि रुद्राभिषेकाचे वेगळे महत्त्व. श्रावण महिना महादेव शंकराला प्रिय असण्यामागचे कारण म्हणजे या महिन्यात पार्वती देवीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. श्रावणी सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व आहे. शिवपूजन करणे शक्य नसल्यास भक्तिभावाने केवळ एक बेलाचे पान शिवाला वाहिल्यास पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते असे सांगितले जाते. श्रावणास शिवप्रतीकांपैकी एक असलेला रुद्राक्ष धारण करणे लाभदायक मानले जाते. मात्र तज्ज्ञांच्या सल्ल्यानंतरच रुद्राक्ष धारण करावा. आता आपण पाहू यंदाच्या पहिल्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ वाहावी.
श्रावण सोमवारी सकाळी उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकरांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारे पूजा करावी. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवामूठ वाहावी. तांदूळ शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शुक्रडिबुडी महाकालनयुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. अनेक ठिकाणी हे व्रत 14 वर्षे करून त्यानंतर यथासांग यथाशक्ती त्याचे उद्यापन करावे असे म्हटले आहे. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालते. आता आपण पाहूया सोमवार शिवामूठची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्टं, नेसायला जाडं-भरडं, राहायला गुरांचं बेडं दिलं. गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते. इच्छित कार्य सिद्धीस जातं. मुलं-बाळं होतात. नावडती माणसं आवडती होतात. वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांचेबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे. शिवराई सुपारी घ्यावी. गंध फुलं घ्यावं. दोन बेलाची पानं घ्यावी. मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावं आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद भावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा.
असं म्हणून तांदूळ वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावं आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्षं करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला धरून घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा-नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं. ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातनं सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत. काटेकुटे आहेत. साप वाघ आहेत. तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही नवल वाटले नाही. ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्या सहवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताची खांब झाली. हंड्या गलास लागले. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले.
राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने न्यायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ होतं. तिथं एक पिंडी होती. पण आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीतून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.